आज आपण एक विशिष्ट असं कंपास बघणार आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसतंय एक साधी अशी सागाची पट्टी आहे, लाकडाची पट्टी आहे. इथे शून्य या जागी खडू लावलेला दिसतोय आपल्याला आणि हा खडू या नटने घट्ट केलेला आहे. आपण जेवढा पाहिजे तेवढा घट्ट करणार आहोत, ठीक आहे. नंतर या पट्टीवरती आपल्याला पंधरा पासून पंचेचाळीस पर्यंत काही आकडे दिसतात. हे आकडे आहेत त्रिज्येचे, रेडियसचे. हा विंगनट पंचवीस त्रिज्येवरती आपण आता आपल्याला असा एक रबराचा वॉशर जो हार्डवेअरच्या दुकानात एक रुपयाला कदाचित मिळत असेल तो घ्यायचा आहे आणि तो आपल्या वर्तुळ मध्यावरती आपण ठेवणार आहे, ठीक आहे. वर्तुळ मध्यावरती आपण हा वॉशर ठेवला की त्याच्या मध्यावरती बरोबर आपण लोखंडी टोक ठेवू आणि आपला खडू जो आहे तो आपण अशा प्रकारे फिरवणार आहे. आपलं वर्तुळ काढून झालेलं आहे. आपण पंचवीस सेंटीमीटर त्रिज्या सेट केली होती आणि त्याप्रमाणे आपला व्यास इथे पन्नास सेंटीमीटर अगदी अचूक झालेला आहे आणि आपलं जे वर्तुळ आहे ते वर्तुळासारखं झालेलं आहे.
पन्नास सेंटीमीटर यायला पाहिजे.
खडू आपला तुटलेला नाहीये किंवा वर्तुळ हे वाकडं तिकडं सुद्धा गेलेलं नाहीये.